Can spine surgery causes paralysis? नमस्कार, मी Dr Chinmay Phadtare, neurosurgeon, Jeevandhara hospital. तर लोकांना अशी भीती असते की माझ्या मणक्याची सर्जरी झाली तर मी अधू होईन किंवा मला पॅरालिसिस होईल का? तर ही गोष्ट काही प्रमाणात खरी आहे, कारण पूर्वी ज्यावेळेस मणक्याची सर्जरी व्हायची त्यावेळेस असं असायचं की मोठी चिरा मारली जायची, मसल त्याला सेपरेट केलं जायचं आणि मणक्याचा काही भाग काढला जायचा. त्यामुळे काय व्हायचं, मणक्याचा जो सपोर्ट सिस्टीम आहे ती निघून जायची, त्यामुळे पेशंटला चालायला जमायचं नाही. पण आत्ताची नवीन टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये मसल किंवा मणक्याचा कुठलाही भाग डॅमेज न करता ज्या पेन देणाऱ्या नर्व्ज आहेत, म्हणजे ज्याच्यामुळं पेन होतंय, ज्या नर्व्स कंप्रेस झाल्यामुळं पेन होतंय, त्यांना फ्री केलं जातं आणि कुठल्याही दुसऱ्या मसलला किंवा जॉईंटला किंवा बोनला कुठल्याही प्रकारचं डॅमेज न पोहोचवता त्या नर्व्स फ्री झाल्यानंतर त्यांचं पेन थांबतं, पायात आलेला वीकनेस असेल तर तो रिकवर होतो आणि काही लोकांना जर बावेल ब्लॅडर म्हणजे लघवी आणि विष्ठेचा जर कंट्रोल गेला असेल तर त्यांची पण रिकव्हरी ही लगेच दिसून येते. त्यामुळं आजकालच्या ह्याच्यात ज्या टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स आहे याच्यामध्ये मायक्रोस्कोप, एंडोस्कोप या प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत. अशा वेळेस स्पाइन सर्जरी अतिशय सेफ झालेली आहे. Less than point one percent chances आहेत की त्यामध्ये कुठलं कॉम्प्लिकेशन होऊन तुमचे पॅरालिसिस किंवा अपंगत्व येईल.